नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची आपली सुरुवात डायरेक्ट एअरपोर्ट. आपल्याला कासरवाडीपासून 329 रुपयाची एअरपोर्ट पडली होती. सो आपण घेतली 314 रुपये 14 किलोमीटरची. सेकंड ट्रिप मिळाली आपल्याला उबेरकडनं वाकडची 356 रुपये. वेट टाईम चालू झाला कारण गर्दी आहे. फोर्थ फ्लोअरपासून फिरून यावं लागते आता. हो, उबेरच्या भरपूर पडत होत्या, पण ते रेट काय आणि एरिया काय मॅच होत नव्हतं. सो मी वेट केला आणि नंतर मग आपली वाकड नेहमीचा एरिया आपला. तर बघूया, गर्दी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. कस्टमर ऑलरेडी आले. आता वेट टाईम मिळाला आपल्याला, किती मिळतोय बघूया. 3-4 मिनिटाचा मिळेल, 10 एक रुपये तरी मिळून जाईल. एअरपोर्टपासून आपण वाकड म्हणजे मानकर चौक, कसपटे वस्ती, तर इथं कस्टमरला सोडले आणि 488 कस्टमरचं बिल झालं, तर 500 रुपये आपल्याला दिलेत. 12 रुपये एक्स्ट्रा, 13 रुपयाचे वेट टाईम म्हणजे 25 रुपये या ट्रिपचे एक्स्ट्रा मिळाले. 356 आणि 352 काहीतरी होतं, तर 365 रुपये आपल्याला मिळाले त्या ट्रिपचे. तर आता मगरपट्टा वाजते पण नको. तर आता बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. आता दोन उबेरच्या राईड झाल्या, 680 रुपयाचं काम आपलं झालंय. आता इथून बघूया आपण कुठं जातोय. मानकर चौकातनं आपण पुढं विशाल नगर, वाकड आणि कोकणे चौक, त्या चौकाच्या अलीकडं थांबलो, शिवार चौकाच्या अलीकडं. तर म्हणलं इथनं पडल, थोडा वेट केला 5-10 मिनटं आणि कोकणे चौका साईडला गेलो हळूहळू. चहा पिऊ म्हटलं तर चहा प्यायला काही तिथं थांबणार तेवढ्यात आपल्याला 1.5 किलोमीटरपासून एअरपोर्ट आले 430 रुपये. राहटणीतनं पटकन घेतलं कस्टमरला आणि एअरपोर्टला सोडलं. 410 रुपये, 409.96 काहीतरी होतं, म्हणजे 410 रुपये आपल्याला मिळाले. आणि तिथनं मग आपण एरोमॉलच्या बाहेर आलो तर तिथं आपल्याला ओलाची ट्रिप पडली 543 रुपये दाखवताना 410, 409 दाखवले. आणि ब्लू रिच दाखवलं 23 किलोमीटर हिंजवडी, ते 23 का 24 आणि आलोय 27. 3 किलोमीटर या ट्रिपला आपले एक्स्ट्रा घेतले ओलानी, तर त्याचे काही पैसे मिळाले नाही. 410 रुपये आपल्याला मिळालेत आणि कमी मिळाले माझ्या हिशोबाने पैसे. तर 1,500चं आपलं अर्निंग झाले. गाडी चालली 92 किलोमीटर, अर्धी टाकी एक गाडी CNG आहे आपल्याकडे. टाइम झालाय 7:15. तर ठीक आहे, आता इथनं आपल्याला बहुतेक वाकड किंवा हिंजवडी फेज 1च्या साईडला हळूहळू वळावं लागेल. इथनं काय पडत नाही, पण ते फेज 1च्याच हिशोबाने घेतलं होतं, पण हे ब्लू रिजला आलं 3 किलोमीटर एक्स्ट्रा. एखादी ट्रिप अशी पण. तर बघूया आता नेक्स्ट ट्रिप आपल्याला कोण देते. ओलाची एक झाली आपली आणि बाकी तीन उबेरचे झालेले आहेत. चार ट्रिप झालेत आपले पूर्ण कंप्लीट. तर बघूया आता इथं आपण कुठं जातोय.
ब्लू रिचपासून आपण पुढं आलो, नाश्ता केला आपण आणि पुढं काही तिथं काही ट्रिप पडत नव्हती. सो थोडंसं पुढं सरकत गेलो वाकडला, तर तिथनं आपल्याला स्टेशनची आली, शिवार गार्डनपर्यंत गेलो नंतर, म्हणजे अलीकडं अलीकडेच. तर तिथनं ट्रिप पडली आपल्याला 399 रुपये दाखवले आपल्याला उबेरला. घेतली, कस्टमरला पिक केलं. 14 किलोमीटर होतं. 411001 पिनकोड होता फक्त. मी रिस्क घेतली, म्हणलं बघूया कुठं पण वाटत होतं स्टेशनच असेल, तर पुणे रेल्वे स्टेशनच होतं. तर 280 रुपये, 381 रुपये आपल्याला दिलेत. तर अशा प्रकारे आपलं 1880 रुपयाचं काम झाले. आणि आता मी आलोय धानोरीमध्ये. तर इथनं आता आपण छोटीशी राईड बघूया आता एक. धानोरीतनं छोटी विमान हे Jayprakash road, commerce zone, IT park. छोटी राईड केली, 3.25 किलोमीटर ड्रॉप आणि 1.8 किलोमीटर पिकअप होता. 5 किलोमीटरची ट्रिपला 120 रुपये दिलेत आपल्याला. तर अशा प्रकारे आपलं 2000चं काम झाले. 10 वाजलेत, चार गाड्या CNG आहे. तर बघूया आता ऑन the way जर ट्रिप मिळाली तर ठीक, नाही तर आपलं target तसं पूर्ण झाले. बघूया आणखी जर टाइम आहे बघू. आणि बसल्या बसल्या आपण ट्रेड एक केला, 10 पॉईंट बुक केले आपण निफ्टीमध्ये. गॅप अप झालं होतं काहीतरी 70 का काहीतरी पॉईंटचं. तर आपल्या स्ट्रॅटजीनुसार ट्रेड बसला सेट आपल्या सेटअपनुसार. तर ते पण अभ्यास चालू आहे. आणि आता लवकरच ते आपलं जे आहे कोर्सचं चाललंय, ते पण लवकरात लवकर माझं काम त्याचं पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ठीक आहे, बघूया कसं एक्झिक्युशन होते. तर पूर्ण झाल्यानंतर करतो अपडेट.